हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता वाजले आहे सकाळचे 10 आणि आज भोगी आहे. तर सगळ्यांनी तुम्ही मला वाटतं भोगीची भाजी वगैरे जे असतं ते बनवलंच असेल आणि मस्तपैकी बाजरीची भाकर, त्याच्यामध्ये तीळ लावून बाजरीची भाकर करता आजच्या दिवशी. परत आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करता आज आणि उद्या. तर ते सगळं आमचं करून झालेलं आहे आणि यांचा टिफिन पण गेलेला आहे. आज मस्त मिक्स भोगीची भाजी जी होती ती बनवली आणि ते म्हणतात ना, जो खाईल भोगी तो सदा निरोगी. तर म्हटलं चला आज भाजी बनवून घेऊया. ज्या काही भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या सगळ्यांचं मिळून मी भोगीची भाजी बनवली आहे. ती रेसिपी पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता भोगीची भाजी करून घ्यायची आहे. सर्वात आधी तेल टाकलं, थोडंसं तेल ह्या भाजीला जास्तच लागतं आणि त्याच्यामध्ये जिरं राई टाकून घेतलं. त्याच्यानंतर वाटाणे आणि तुरीचे दाणे, हरभऱ्याचे दाणे असतात ते ओल्या हरभऱ्याचे, ते पण टाकू शकतो आपण, पण माझ्याकडे काही ते नव्हते. ते छानपैकी एक वाफ फिरू दिली, त्याच्यामध्ये मस्तपैकी लसूण कांडून टाकून दिला आणि ह्या सगळ्या भाज्या घेतल्यात मी. गिलकं आहे, वाल आहे, वांगे, बटाटे, टोमॅटो असं आहे. तुमच्याकडे अजून सगळ्या ज्या असतील भाज्या त्या गवार वगैरे सगळं घेऊ शकता तुम्ही. माझ्याकडे एवढ्या अवेलेबल होत्या. तर आता एवढ्या भाज्या एक एक करून मी परतून घेते आणि त्याच्यानंतर मग म्हणजे असं प्रत्येक भाजी वेगवेगळी अशी परतवण्यापेक्षा एक एक कसं परतून घ्यायची, परत दुसरी भाजी टाकायची, परत थोडीशी परतून घ्यायची, मग जेणेकरून आहे ना सगळ्या भाज्या छानपैकी परतून होतात आणि त्यांची जी चव आहे ना त्या भाजीमध्ये उतरते. तर ह्या भाजीचं आजच्या दिवशी ना महत्त्व आहे, त्याच्यामुळे करायला पाहिजे. आत्ता आहे ना इकडं तीळ घेतली मी थोडीशी आणि ती मस्त भाजून घेतली आहे, मिक्सरमध्ये वाटून घेते आणि चवीनुसार चटणी, मीठ, हळद हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा गरम मसाला टाकला आणि शेंगदाण्याचं कूट आणि तिळीचं जे आपण वाटण करून घेतलं ना ते असं पण टाकून घेतलं आणि छानपैकी परतून घेतलं. थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर मग झाकण असं थोडंसं लावून मग शिजवून घेतली भाजी. तर अशी ही भोगीची भाजी असते आणि आजच्या दिवशी ही खाल्ली पाहिजे असं म्हणतात आणि तिच्याने मग बरेचसे आपले आजार वगैरे हे दूर राहतात असं पण म्हणतात. तर म्हटलं चला करून घेऊया. तर भाजी झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता बाजरीच्या भाकरींचा आज मान असतो आणि तीळ लावून बाजरीची भाकर करायची असते, तर ती मी आता करून घेते आहे. खरं तर काय झालं माहिती का, हा व्हिडिओ भोगीच्या दिवशी मी शूट केलेला आहे आणि एडिट पण करून ठेवला आहे. तर हा मी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी आला असता हा व्हिडिओ, पण भोगीच्या दिवसापासून म्हणजे संध्याकाळपासून आमचं वायफाय जो बंद झालं तर त्याचं संक्रांतीच्या दिवशीच म्हणजे सकाळी ते सुरू झालं वायफाय. काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे हे पतंग वगैरे उडवत असतात ना मुलं, तर त्याच्यामध्ये त्याची वायर वगैरे तुटली होती. तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड करता आलाच नाही आणि म्हणून मग मेकअपचा पण व्हिडिओ मी त्या दिवशीच अपलोड करणार होती, ज्या दिवशी भोगी होती ना त्या दिवशी, म्हणजे उद्या संक्रांत आहे, तर आज तुम्ही सगळेजण मेकअप बघाल आणि उद्या संक्रांतसाठी तयार व्हाल म्हटलं गड्या, म्हणून मग मी त्या दिवशी अपलोड करणार होती. पण मग तुम्ही पाहिलं की वायफाय नसल्यामुळे दोन व्हिडिओ एकाच दिवशी शूट केले मी, पण ते दोघी पण मला अपलोड करता आलं आणि बऱ्याच वेळेला असं होऊन जातं बा. आणि म्हटलं जाऊ दे आता शूट केलेलाच आहे तर मग आता तो शेअर तर केलाच पाहिजे तुमच्यासोबत. तर म्हटलं चला आज हा भोगीच्या दिवसाचा व्हिडिओ शेअर करते आणि उद्याच्या दिवशी मग संक्रांतच्या दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर पहा तुम्ही पाहिलं मस्तपैकी तीळ लावून वरती अशी भाकरीला मी थापून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरीसुद्धा करून घेते आहे. तर पहा आता मस्त छान अशा भाकरी झालेल्या आहेत बाजरीच्या. सोबत जर मुलांनी म्हटलं पोळ्याने खाल्ल्या आणि सासूबाईंना पण बाजरीची भाकर चालत नाही तर त्यांच्यासाठी पोळ्या असं आजचं जेवण केलेलं होतं. आणि आता म्हटलं चला लागलीच हे आवरून घेते किचन ओटा वगैरे, कारण आज पण भरपूर क्लायंट पार्लरमध्ये येणार होते. तसं मी तुम्ही ज्यांनी मेकअपचा व्हिडिओ पाहिला आहे त्यांच्यासोबत शेअर केलंच होतं. आणि आजच्याच दिवशी म्हणजे तो व्हिडिओ मी शूट केलेला आहे. पहा तुम्ही तीच साडी आहे त्याच्यावरच तसाच मेकअप शूट वगैरे करून घेतला. तशी ही साडी जुनीच आहे, तसं मला ना म्हणजे मस्त वेळ देऊन छानपैकी <laughs> ब्लॅक साडी वगैरे घालून मेकअप तुमच्यासोबत शेअर करायचा होता. पण म्हटलं ठीक आहे, तशी छानच आहे ही साडी. आणि असं नसतं की साडी अशी थोडी 2-4 वर्ष जुनी झाली म्हणजे मग ती लगेच फेकून द्यावी किंवा काय, असं मला तरी तसं नाही वाटत. कारण म्हणजे आता आहे ना बरेचसे असे असतात सेलिब्रिटी किंवा काय, तर ते त्यांच्या आजीची वगैरे अशी साडी नेसत असतात आणि त्याच्यामध्ये ते शो ऑफ करत असतात म्हणजे. आणि साडी हा प्रकार आहे ना कधीच जुना होत नाही, तो आपला म्हणजे म्हणजे माझा तर जिव्हाळ्याचा विषय आहे. दिवसभर गाऊनवर राहण्यापेक्षा साडी घातलेलं कधीही चांगलं, भलेच ती कितीही जुनी असेल तरी मला आवडते. आणि त्याच साडीवर मी तुमच्यासोबत मेकअपचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर म्हटलं असो कधीतरी एकदा तुमच्यासोबत, तुम्ही त्या वाईन कलरच्या साडीवर पण मला तो लूक विचारलेला होता की तो लूक पुन्हा रिक्रिएट कर म्हणे, तर त्याला पण मला वेळ मिळालेला नाही आहे. पण मग बघते आता थोडंसं वेळ काढायला लागेल मला, व्यवस्थित काहीतरी मॅनेज करायला लागेल, कारण रोजच्या कामांमध्येच वेळ होऊन जातो आणि एडिटिंग आणि परत पुन्हा पार्लर, मुलांचा अभ्यास वगैरे, मग थोडंसं ते जे स्पेशल व्हिडिओ असतात ना त्यांच्यासाठी मला वेळ मिळत नाही. पण मग बघते मी, ट्राय करते, प्रयत्न करते तुमच्यासोबत तुम्ही जे विचारले ते शेअर करण्याचा वगैरे.
तर आज कपडे काही जास्त नव्हते, पण म्हटलं जास्त वेळ भिजवून ठेवू आणि मग नंतर उशीर होईल धुवायला. त्याच्यापेक्षा मी काय केलं, लगेच वॉशिंग पावडरमध्ये भिजवले आणि लगेच धुवून टाकले. म्हटलं जाऊ दे, ते एक काम आपल्या डोक्यातून निघून जातं. आणि इकडं हा चूल पण आपण मांडलेला आहे ना, तर त्याला पण रोजच्या रोज ते सिमेंटचं आहे ना, तर पाणी टाकत राहावं लागतं आहे, म्हणजे तो पक्का व्हायला पाहिजे म्हटलं छान. आणि उद्या आपल्याला त्याला पेटवायचं आहे म्हटलं गड्या, म्हणजे संक्रांताच्या दिवशी, तर त्याच्यासाठी. आणि चूल हा मातीचा तिथंच होता आणि मी त्या चुल्यावर पाणी टाकत होती, म्हणजे पुन्हा हा चूल पण आपला मातीचा पाण्यामध्ये <laughs> म्हणजे पहिला चूल जसा खराब झाला ना, तसं पाण्यामध्ये हा पण चूल खराब झाला असता, पूर्ण माती झाली असती त्याची. मला लवकर लक्षात आलं, म्हटलं ओरे देवा, इथं चुल्यावर दुसरा चूल ठेवला आहे मातीचा, नाही तर पाणी टाकून खालची बाजू सगळी त्याची वितळली हे झाली असती. पण ठीक आहे, लवकर लक्षात आलं. त्याच्यानंतर आता इकडं म्हटलं छानपैकी कपडे धुवून घेते आणि वाळत टाकून देते. त्याच्यानंतर मग एक सोयीचं पार्लरमध्ये गेली की टेन्शन नाही राहणार म्हटलं. मध्ये मम्मी पप्पा आले, त्यांचं जेवणाचं वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत मी मेकअपच्या व्हिडिओसाठी <laughs> तयार झाली. आणि मेकअप लुक शूट करण्यासाठी मी पहिले इथं चेअरवर बसली होती. मग मला असं वाटलं आरशात पाहून मी मेकअप करेल आणि तो छान म्हणजे शेअर करता येईल. पण म्हटलं लांबून जर मी दिसेल तिथं तर मग तुम्हाला व्यवस्थित गोष्टी मला दाखवता येणार नाही, किंवा मग बॅक साईडने मी कॅमेरा ठेवलेला होता. मग पुन्हा उठली, पुन्हा म्हटलं चला आता मग इकडच्या साईडला मी कॅमेरा ठेवला. मग वेळच नाही आता, कारण अजून पार्लरमध्ये बाया येणार आहेत. मग त्यांना सांगितले ताई थोड्या वेळानंतर या म्हटलं. <laughs> आणि माझा मेकअप करते इथं स्वतःचा, म्हणजे माझ्या क्लायंटला मी नाही सांगून दिलं थोड्या वेळानंतर या असं सांगितलं आणि इथं स्वतःचा मेकअप करते.
मग काय तो कामच आहे.
हां तेच ना, कारण मला माहिती की तिकडं किती जण वाट बघतायत या व्हिडिओची यूट्यूबला, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आज तुमच्यासोबत, उद्या संक्रांत आहे आणि आज हा मेकअपचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाच पाहिजे म्हटलं. पण कानातले किती छान वाटतंय मग.
तू सेम टू सेम उद्या लुक कर.
हां का?
हा मेकअप धुसू नको तू.
<laughs> हे पहा.
काय झालं राहू दे. साडी पण अशी जुनी आहे तरी वाटत नाही.
तर हे पहा, असं छान असं लुक आपला क्रिएट झाला आहे. आणि तर हा लुक मी पूर्ण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि ही ज्वेलरी पण मी तुम्हाला लिंक देऊन देईल व्हिडिओच्या खाली किंवा मग कमेंट बॉक्समध्ये. तर मी शोरून घेतलेली आहे, ऑर्डर करायची तर नक्की करा. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.